गुलाब उमलतो नाजूक कळ्यांवर, गवत झुलते वाऱ्याच्या झोतावर. गुलाब उमलतो नाजूक कळ्यांवर, गवत झुलते वाऱ्याच्या झोतावर, पक्षी उडतो पंखाच्या जोरावर आणि कार्यक्रम फुलतो अध्यक्षीय भाषणावर. म्हणूनच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय गोडस सर यांना मी विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
सगळेजण खूप कंटाळलेले आहात याची मला कल्पना आहे. पहिल्यांदा हॅलो, तुम्ही सगळेजण सकाळच्या कार्यक्रमापासून आतापर्यंत बऱ्यापैकी कंटाळलेले आहात याची मला कल्पना आहे. तरीसुद्धा मला काही गोष्टी तुमच्या आजच्या विद्यमान अतिथींना आणखीन तुम्हाला सुद्धा सांगायच्या आहेत, त्यासाठी थोडासा वेळ घेणार. Mond पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाच्या या प्रशालेमध्ये आज स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम संपन्न होतोय. या कार्यक्रमासाठी आपल्याला लाभलेले प्रमुख अतिथी सन्माननीय आचरेकर साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर संस्थेचे पदाधिकारी, माझे सहकारी शिक्षक, पालक, ग्रामस्थ आणि विद्यार्थी, आजच्या या कार्यक्रमाची अतिशय सुबक आणि नेटकी मांडणी, आजच्या आमच्या कार्यक्रमाची अतिशय नियोजन, सुंदर नियोजन आपले शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक कोरडे सर यांनी फार छानपणे हाताळलेले आहे सकाळपासून. त्याची सुरुवात आपण विविध दालनांनी केली. त्याच्यामध्ये चित्रकला दालन होतं, रांगोळी दालन होतं. चित्रकला दालनामध्ये विशेष करून दोन चित्रांनी माझं विशेष लक्ष वेधलं. एक म्हणजे मुणगेकर म्हणून कोणी मुलगी होती, तिनं ध्वनी प्रदूषणाबद्दलचं एक चित्र रेखाटलेलं होतं. म्हणजे मला त्याच्यात बरं वाटलं ते की कुठेतरी अवेअरनेस त्याबद्दलचा दिसला. आणि एक दुसरं लठ्ठ पोकळे त्यांनी पाण्याचा वापर कसा काटकसरीनं करा याबद्दलचं त्यांचं एक छोटंसं चित्र होतं. आणखीन ही दोन्ही चित्र खूप उल्लेखनीय वाटली. आणखीन मुलांमध्ये हा अवेअरनेस पुढच्या भविष्य काळासाठी निर्माण झालेला बघून बरं पण वाटलं. त्याचबरोबर इथे रांगोळी प्रदर्शन पण, रांगोळ्या आपल्या भारतीय सणाच्या संबंधात होत्या आणि त्याच्यासुद्धा रांगोळ्या मुलांनी सुंदरपैकी काढलेल्या होत्या. त्याच्यानंतर या ठिकाणी इथं बक्षीस वितरणाचा कार्यक्रम झाला. त्या ठिकाणी अनेक मुलांनी विविध कथा, वक्तृत्व, अशा स्पर्धांमधून उत्कृष्ट बक्षिसं मिळवलेली आहेत. त्याचबरोबर खेळामध्ये सुद्धा नैपुण्य प्राप्त केलेलं आहे. त्याच्याबद्दल मला एकच गोष्ट सांगायची आहे की आपली जी मुलं आहेत ही या ठिकाणी जर का ती खेळामध्ये चमकत आहेत तर हीच चमक आणि हेच गुण जर त्यांनी भविष्यामध्ये वाढवले तर ते मगाशी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्याचा वापर त्यांना, त्यांचा उपयोग त्यांना पुढील आयुष्यामध्ये आपला जॉब मिळवण्यासाठी असेल हा होऊ शकतो. त्या दृष्टीनं त्यांनी याच्याशी लक्ष द्यावं. त्याचबरोबर नॅशनल लेवलवरचे चांगले खेळाडूसुद्धा आपल्याला अशा स्पर्धांमधून मिळत असतात आणि म्हणून आपण या स्पर्धांकडे विशेष गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम व्हायचा आहे. त्याच्यामध्ये सुद्धा विविध मुलं मुली वेगवेगळ्या प्रकारचे नृत्य असतील, नाटक असेल, नकला असतील, असे विविध कार्यक्रम सादर करतील. आणि त्याचासुद्धा उद्देश मला असं वाटतं की आज टी व्हीवर जर बघितलं तर अनेक अगणित चॅनल्स आपल्याला दिसतात आणि त्या ठिकाणी इतके नवीन नवीन कलाकार दिसतात. मला पण आश्चर्य वाटतं की एवढे कलाकार येतात कुठून? तर त्याची सुरुवात इथे आहे हे लक्षात घ्या की तुम्ही जास्तीत जास्त अशा कार्यक्रमामधून, स्नेहसंमेलनामधून तुमच्या ह्या जडणघडणीला सुरुवात होते आणि त्यामुळे तुम्ही या सर्व ठिकाणी अतिशय हिरिरीनं, उत्साहानं भाग घेतला पाहिजे. आणि आपल्यातले कलागुण नुसते असून चालत नाही, तर त्याला पैलू पडण्याच्या दृष्टीनं हे जे स्टेज आहे हे तुम्हाला भविष्यामध्ये खूप मदत करणार आहे. तर त्या दृष्टीनं त्याच्याकडे पहा. आता याच्यानंतर मगाशी आपल्या कोंडे सरनी तुम्हाला आपल्या संस्थेबद्दल सांगितलं, पण आमच्या प्रमुख अतिथींना मी एक सांगू इच्छितो की एकोणीसशे सत्तावन्न साली या ठिकाणी ही त्या ठिकाणी आपण आता आहोत ही जागा मोंडगावच्या काही नागरिकांनी, शिक्षणप्रेमी नागरिकांनी तत्कालीन रत्नागिरीच्या कलेक्टर साहेबांकडून ॲक्वायर करून मिळवली. आणखीन त्याच्यानंतर या ठिकाणी हे बारा खोल्यांचं एक छोटी इमारत, बैठी इमारत होती, ती चालू झाली आणि एकोणीसशे एकसष्ट साली या ठिकाणी आपलं हायस्कूल, मान्यताप्राप्त हायस्कूल चालू झालं. मला अनेक वेळेला आश्चर्य वाटतं की एकोणीसशे सत्तावन्नला प्रक्रिया पूर्ण झाली होती अधिग्रहणाची, म्हणजे या लोकांनी प्रयत्न कधीपासून चालू केले असतील, स्वातंत्र्य कधी मिळालं, आणखीन आमच्या लोकांनी हे प्रयत्न सुरुवात केली. आमचं खेडेगाव आहे, त्या खेडेगावातले लोक ज्यांनी ही चालू केलं शिक्षण प्रक्रिया, तर ती पण कोण फार मोठी शिकलेली माणसं नव्हती, थोडीफार शिकलेली होती, सातवी आठवी पण त्यांनी ही शिक्षणाची मुहूर्तमेढ इथे घातली. ज्यावेळेला असं म्हणतात कुठे फक्त देवगड आणि वाडा या ठिकाणी आमच्या अगोदर शाळा होत्या, पण त्याच्या अगोदर आणखीन कुठे नव्हत्या. आता हल्ली अलीकडे कुठेतरी हायस्कूल दिसतात आणि त्याच्यामुळे मला ह्या सर्व लोकांचं विशेष कौतुक वाटतं. आणखीन आश्चर्य पण वाटतं की त्या काळामध्ये या लोकांनी एवढी त्यांची झेप होती की आपली मुलं भविष्यामध्ये जर शिकाय शिकल्याशिवाय राहिली, अशीच जर अडाणी राहिली तर त्यांना भविष्य नाही. ही गोष्ट त्या लोकांनी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे पंचावन्नच्या अगोदरच केव्हा तरी त्यांच्या ती लक्षात आलेली होती. आणि त्याबद्दल या सर्व त्या काळातल्या लोकांचे मी मनःपूर्वक आभार मानतो, त्यांचे धन्यवाद देतो. आणि तुम्हीसुद्धा ही बाब कधी विसरू नका म्हणून मी मुद्दामून तुम्हाला नमूद करतोय की हे फार मोठं काम आहे. आणि त्या सर्व लोकांचं नाव त्या कोपऱ्यात इथे पांढऱ्या बोर्डावर लिहिलेलं आहे. मोठ्या मोठ्या देणग्या नाहीत, पाचशे रुपयाच्या देणग्या, शंभर रुपयाच्या देणग्या, दोनशे रुपयाच्या आणि पन्नास रुपयाच्या देणग्यांची यादी त्या काळातली आहे. कारण हे एकसष्ट साली पहिली बिल्डिंग बांधली आणि म्हणून आपण आपली संस्था जी आहे Mond पंचक्रोशी, आज त्याचं वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. मुलांची संख्या थोडीशी घटते आहे. आमच्या एकेकाळेला सहाशे मुलं होती, आता खूप कमी झाली. परंतु आता आमच्याकडे कॉलेज पण चालू झाले. म्हणजे मी पण कधी कल्पना केली नव्हती की आमच्या शाळा आमच्या गावामध्ये कधी मुलं ग्रॅज्युएट होतील, बी ए बी कॉम म्हणून इथून बाहेर पडतील, अशी कल्पना कोणी जर सांगितली असती तरी आम्ही त्याला हास्यास्पद ठरवलं असतं. परंतु तसं झालं नाही. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आमचे माजी अध्यक्ष सन्माननीय लोंढे साहेब, त्याचबरोबर आमचे माजी सचिव सन्माननीय देवरुखकर साहेब यांचं सुद्धा योगदान खूप मोठं होतं. यांच्याबरोबर बाकीचे संचालक मंडळ होतंच, आमचा स्टाफ होता, सर्व लोक होतो आम्ही. परंतु त्याचा जो पुढाकार होता ना, तो पुढाकार आणि ते श्रेय या लोकांना जातं. बऱ्याच वेळेला काय होतं की एखादी नवीन गोष्ट करत असताना, नवीन काम करत असताना चुका पण होतात. जेव्हा तुम्ही काम करायला निघता त्यावेळेला चुका होतात, तुम्ही कामच केलं नाही तर चुकाच होणार नाही. आणि त्यामुळे नंतर मग नेमकं त्या कुठल्या तरी चुकांवर बोट ठेवलं जातं, आणखीन त्याचाच फक्त बाऊ केला जातो तर तसं, आणि त्यांनी केलेल्या कार्याकडे दुर्लक्ष होतं. त्यामुळे मी आवर्जून हे सांगू इच्छितो की या दोन व्यक्तींना हे प्रामुख्यानं ह्याचं श्रेय जातं की ज्याच्यामुळे आज पंचक्रोशीतील विद्यार्थी देवगडच्या कॉलेजनंतर या ठिकाणी पदवीपर्यंतचं शिक्षण घेण्यामध्ये सक्षम झालेले आहेत आणि ते बिल् बिल्डिंग त्या ठिकाणी उभी राहिलेली आणि ती बिल्डिंग बांधण्यासाठी यांचं नाव घेतल्याशिवाय हे सगळं अपुरं राहील. आपले सन्माननीय विवेक शेठ माणगावकर आणखीन सन्माननीय दयाशेठ माणगावकर यांचं विशेष सहकार्य, कारण त्यांनी लक्षावधी रुपये ही बिल्डिंग उभी करण्यासाठी दिले आणि म्हणून संस्था अध्यक्ष या नात्यानं त्यांचं आभार मानणं, त्यांचे धन्यवाद देणं आणि त्यांचं नाव सातत्यानं घेणं हे मी माझं कर्तव्य समजतो. त्याचबरोबर हे जे जुने कार्यकारी आपले ज्यांनी ही इमारत उभी केली, प्रत्यक्ष ह्या देणग्या दिल्या आहेत. अलीकडे सर व्हर्च्युअल रियालिटी हा एक विषय असतो, आभासी सत्य. तशा आभासी देणग्या नाही आहेत, या खऱ्या खुऱ्या देणग्या दिलेल्या आहेत. नाहीतर मग असं होतं की आभासी देणग्या असतात, प्रत्यक्ष काही नसतं. तसं काही झालेलं नाही. हे ही व्हर्च्युअल रियालिटी नाही, हे खरं सत्य आहे. त्यामुळे आपण सर्वांनी, मुलांनी विशेष करून आणि आम्ही सर्वांनी त्यांचे विशेष उतराई आहोत. मगाशी आपल्या साहेबांचं लेक्चर ऐकताना मी विशेष करून ऐकत होतो आणि मला बऱ्याच वर्षानंतर असं वाटलं की आम्हाला आज योग्य पाहुणे मिळाले की ज्यांनी या संदर्भात उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलं. मला असं वाटतं की विद्यार्थ्यांना ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगितलेल्या पोचल्या आहेत की नाही हा थोडासा विषय आहे. तर त्यासाठी मुलांना मी सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये अभ्यासक्रम थोडासा कठीण होत जाणार आहे हे लक्षात घ्या. बोर्ड एक्झामिनेशन म्हणजे आपलं याचा स्टेट बोर्डची जी लेवलची पुस्तकं होती त्याच्यापेक्षा सी बी एस ईची जी पुस्तकं आहेत ही थोडीशी टफ आहे. आणखीन हा सगळा अभ्यासक्रम जर पचनी पाडायचा असेल तर तुम्हाला खरोखरच फार मेहनत घ्यावी लागेल, विद्यार्थ्यांना घ्यावी लागेल, शिक्षकांना घ्यावी लागेल, सर्वांनाच घ्यावी लागेल. त्यांनी दुसरा एक मुद्दा सांगितलेला होता तो म्हणजे स्किल बेस स्किल बेस अभ्यासक्रम. तर त्याचा साधारण संदर्भ असा होता की आपले माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांना काही तुमच्या छोटी छोटी मुलं भेटली होती आणि त्यांना एका मुलाने त्यांना विचारलं की आमच्या भारताची ताकद काय, भारता भारतीयाची ताकद काय मोठी. त्यांनी त्याला एक लगेच उत्तर सांगितलं होतं की युथ पॉवर. आमच्या समोर दिसणारी ही जी मुलं आहेत ना ही आमची मोठी संपत्ती आणि पॉवर पण आहे, हे लक्षात घ्या. आजची ही जी मुलं आहेत ही भविष्यातले आमचे सैनिक आहेत, कामगार आहेत, शेतकरी आहेत, नेते आहेत. ही सर्व मंडळी ह्या लॉटमधून आम्हाला मिळणार आहे आणखीन म्हणून ही आमची पॉवर आहे. आज आपण तोही मुद्दा बघतो की बेकारी आहे. जुन्या काळातलं जे शिक्षण होतं ते इंग्रजांनी आपले क्लास निर्माण करण्याच्या दृष्टीनं राबवलेलं होतं. आता स्किल बेस याचा अर्थ काय, तर तुमच्या प्रत्येकाकडे ईश्वरानं काहीतरी नवीन वेगळं दिलेलं आहे जे माझ्याकडे नाही, आणि ते स्किल जे आहे ते स्किल ओळखणं आणि त्याला पैलू काढणं हे जास्त महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनं हा अभ्यासक्रम जो आहे हा अभ्यासक्रम राबवलेला असेल.
माझ्याकडे अशी पण उदाहरणं आहेत. आमच्याकडे एक पेंढरीतला विद्यार्थी होता, तर तो विद्यार्थी नापास झाला दहावीत. मला वैयक्तिक त्याबद्दल खूप खूप वाईट वाटतं की हा विद्यार्थी पास व्हायला हवा. तर त्याचं कारण असं होतं की त्या विद्यार्थ्याचं चित्रकला इतकी अप्रतिम होती की बसल्या बैठकीमध्ये ही समोर दिसत आहेत ही चित्र, ही त्याने दोन दोन तासामध्ये रेखाटलेली. कसलंही शिक्षण नाही, म्हणजे कॉलेजमध्ये जाऊन अशा प्रकारचं कुठलं शिक्षण नसताना सुद्धा सहज तिथे बसायची. आमच्या होते ते सहा सहा दिवस काढत असते, सहा दिवस. आणखीन या मुलांना बघता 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 ही सगळी चित्र काढली. आपली मुलं जी आहेत, ही जी मुलं आता हे जे स्किल आहे ना त्याच्यामध्ये, हा याला जर का पैलू पडले असते तर हा कुठल्या कुठे गेला असता. मग त्याला गणितात तो नापास आहे म्हणून नापास, इंग्रजी त्याला येत नाही म्हणून नापास, मराठी सुद्धा बोलता येत नाही म्हणून नापास. मला वाटतं हे थोडंसं क्रौर्य आहे, त्याच्यामध्ये त्याला योग्य तो न्याय मिळत नाही. आणखीन हाच आता नवीन शैक्षणिक धोरणाचा पाया आहे असं मला वाटतं. म्हणजे त्यांच्या भाषणातून मला जे समजलं ते असं आहे की तुमच्यामधलं स्किल जे आहे ते बाहेर आलं पाहिजे. कारण परदेशामध्ये गेल्यानंतर आता अलीकडेच आपल्याकडे जर्मनीला बरीचशी मुलं गेली आणि भरती अजून पण चालू आहे. हेवी व्हेकल्स ड्रायव्हर ड्रायव्हर गेले, लक्षात घ्या मुलांना, ट्रक ड्रायव्हर जर्मनीत गेले, हेवी व्हेकल्स चालवणारे, जेसीबी ड्रायव्हर, अशा प्रकारचे लोक जर्मनीमध्ये दहा दहा हजार लोक घेऊन गेले. त्यांच्याकडे काय स्किल होतं तर उत्कृष्टपणे त्यांचं ड्रायव्हिंग चांगलं आहे, एवढंच त्यांच्याकडे शिकलेलं आहे. मग सांगायचा तोच मुद्दा आहे की जे तुमच्याकडे आहे, केरळमधल्या ठिकाणी नारळाच्या झाडावर चढण्याची विद्यापीठ आहे, नारळाच्या झाडावर चढायला शिकवतात त्या ठिकाणी. एखाद्या मुलाला काहीच येत नाही, तब्येत चांगली आहे पण त्याला झाडावर चढता येते चांगलं, त्याला रोजगार मिळू शकतो त्याच्यात. या साध्या साध्या ज्या बाबी आहेत ना, ह्या दृष्टीनं भविष्यामध्ये हे जे मनुष्यबळ आहे, हे मनुष्यबळ योग्य त्या ठिकाणी वापरलं जावं. नुसतेच डिग्रीचे शिक्के मारलेली मुलं तयार होण्यामध्ये काहीही फायदा नाही. कालच्या टी व्हीमध्ये एक गोष्ट सांगितली त्यांनी की मराठवाड्यामधल्या काही शाळांमध्ये मुलांना लिहिता वाचता येत नाही शाळांमध्ये. तर आमच्याकडे सुद्धा आम्ही अशा प्रकारचा अभ्यास हा लावलेला होता की दर महिन्याला आम्ही मिटिंग घेऊन बघत होतो की बाबा या मुलांना किती लिहिता वाचता येतं, किती प्रगत आहेत, किती अप्रगत आहेत. मुळात लिहिता वाचता येण्यापासूनचे वांदे, स्किल हे सगळे विषय असतीलच त्याच्यामध्ये, परंतु इथपासून ह्या सर्व बाबी तपासून घ्याव्या लागते. आणि त्याच्यासाठी मला वाटतं भविष्यामध्ये या शिक्षकांना खूपच जास्त काम करावं लागेल. त्याच्यामध्ये त्यांनी आणखीन एक मुद्दा सांगितला, लर्निंग आउटकम हा एक शब्द वापरला त्यांनी. लर्निंग आउटकम, गेसिंग तुम्ही जे शिकताय ना त्याच्यामध्ये आपण त्याला आपण उपयोजन हा एक शब्द वापरू शकतो. विज्ञानामध्ये आम्ही उपयोजन हा शब्द त्याच्यामध्ये उपयोग करू शकतो की जे ज्ञान मिळवलेलं आहे त्याचा तुम्ही उपयोग करू शकता किंवा त्या ज्ञानाच्या सहाय्यानं तुम्ही अंदाज बांधू शकता. हे उपयोजन, हे जे आउटकम, लर्निंग आउटकम आहे ते होणं हे तुमच्याकडून अपेक्षित आहे. नुसतंच तुम्ही उत्तरं लिहा, न्यूटनचे लॉ लिहा किंवा आर्किमिडीजचे सिद्धांत लिहा, एवढंच महत्त्वाचं नाही. त्याच्या पलीकडे जाऊन त्याचा त्याचा उपयोजन कसं करता येईल या दृष्टीनं उपयोजनात्मक शिक्षण ही आता काळाची गरज आहे. त्या दृष्टीनं हे बदल होऊ घातलेले आहेत. तर या सगळ्या बदलांना आमचे शिक्षक आणि विद्यार्थी हे सामोरे जाणार आहेत, जावं लागेल त्याच्यासाठी. खेळाच्या ह्याच्यामध्ये नुकतीच एक चांगली घटना घडली. आपला जागतिक रेस रेस नाही, आपलं बुद्धिबळपटू डी गुकेश, अठरा वर्षाचा मुलगा आहे तो, फक्त अठरा वर्ष. इथे आमच्याकडे कॉलेजची जी मुलं आहेत तुमच्याच वयाचा मुलगा आहे, जागतिक चॅम्पियन. बुद्धिबळामध्ये त्याची प्रगती आहे उत्कृष्टपैकी. विश्वनाथन आनंद याच्या अगोदर होते, आता हे डी गुकेश आहे. तोच मुद्दा येतो, जे तुमच्याकडे स्किल आहे ना त्याच्यावर जास्तीत जास्त लक्ष द्या आणि त्याला जास्तीत जास्त पैलू काढण्याचा प्रयत्न करा. तुमचं आयुष्य खूप छानपैकी सुधारेल, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि शेवटचा एक मुद्दा म्हणजे तुम्ही पैसे किती मिळवता ह्याच्यावर तुमच्या आयुष्याची यशस्वीता मोजू नका. तुम्ही किती आनंदानं जगता, जी गोष्ट तुम्हाला करायला आवडते त्याच गोष्टीमध्ये काम केलं तर तुम्ही जास्त आनंदी राहाल. आपण बी एडच्या काय ह्याच्यामध्ये आम्ही काम आणि क्रीडा या दोन गोष्टी शिकवतो की जी गोष्ट तुम्ही स्वेच्छेनं करता ती क्रीडा म्हणतो आपण. खेळायला आपण अगदी रात्र पडली तरी आम्ही क्रिकेट तयार असतो, दिसतोय दोन बॉल, टाक दोन बॉल, अशी आमची धारणा असते. पण तेच काम असेल तर नाही ना आता सहा वाजले अशा पद्धतीचा कल असतो. तर जी क्रीडा आहे तेच जर आपण काम म्हणून स्वीकारलं तर हे अधिक चांगल्या प्रकारे होऊ शकेल. तुम्ही आनंदी राहाल आणि तुम्ही आनंदी राहावं अशा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. नवीन येणाऱ्या वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आमचे आचरेकर साहेब आले या ठिकाणी आणि त्यांनी अतिशय बहुमूल्य आणखीन खूप सुंदर मार्गदर्शन केलेलं आहे. आता कधी सवड मिळाली तर आम्ही परत परत त्यांना या संदर्भात त्रास देत राहू आणि ते आम्हाला रिस्पॉन्ड करतील अशी आशा बाळगतो. या ठिकाणी आपले व्यासपीठावरचे मान्यवर सगळे वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आपले कोंडे सर यांनी या सर्व कार्यक्रमाचं म्हणजे अगदी ट्रीपपासून या सर्व यांचं उत्कृष्ट नियोजन केलं त्याच्याबद्दल त्यांना धन्यवाद. इथे जे निवेदन करते आहोत आंबेडकर मॅडम त्यांना खूप धन्यवाद देतो. तुम्हा सर्वांना विद्यार्थ्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.